आजचा आपला विषय आहे वर्गसमीकरणे. ज्या एका चलातील समीकरणात सर्व घातांक पूर्ण संख्या असून चलाचा मोठ्यात मोठा घातांक दोन असतो ते वर्गसमीकरण असते. इथे घातांक दोनला आपण अंडरलाईन केले, म्हणजे एका चलातील म्हणजे फक्त फक्त एकच चल वापरलं असणार त्या समीकरणामध्ये आणि घातांक दोन असणार. तर खाली लक्ष द्या इकडे, ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य हे वर्ग समीकरणाचे सामान्य रूप आहे. सामान्य रूप म्हणजे इथे बघा एक्स चा घातांक इथे दोन आहे, म्हणजे मोठ्यात मोठा घातांक इथे दोनच आहे, म्हणजे हे वर्ग समीकरण आहे. त्यानंतर बी एक्स अधिक सी, तर इथे ए बी आणि सी या वास्तव संख्या असतात आणि ए जो आहे not equal to zero, म्हणजे ए शून्य नसला पाहिजे. आपण आता उदाहरण घेऊन बघूया, आपण दोन उदाहरण बघूया की वर्ग समीकरण आहे की नाही ते ठरवा. उदाहरण एक, एक्स वर्ग अधिक पाच एक्स वजा दोन बरोबर शून्य. तर यामध्ये आपण काय म्हणणार, इथे एक्स हे एकच चल असून जास्तीत जास्त घातांक दोन आहे. आपलं तीच पहिली अट होती ना की घातांक काय असला पाहिजे, जास्तीत जास्त दोन आहे. मग तेच लिहून पण काढायचं आपण की एक्स हे एकच चल असून जास्तीत जास्त घातांक दोन आहे. आणि नंतर एबीसीच्या किमती काढायच्या. ए बरोबर किती आहे एक, बी बरोबर किती आहे इथे पाच आणि सी बरोबर किती आहे तर वजा दोन. तर वास्तव संख्या आहेत या. आणि A not equal to zero म्हणजे काय, तर ए किती आहे एक आहे, म्हणजे ए शून्य नाही, म्हणून दिलेले समीकरण हे वर्ग समीकरण आहे. आता दुसरं उदाहरण बघूया. वाय वर्ग बरोबर पाच वाय वजा दहा. आता सेम तीच आपल्याला परत बघायचंय की मोठ्यात मोठा घातांक दोन आहे का, पण त्याच्या आधी आपलं जे सामान्य रूप आहे वर्ग समीकरणाचं त्या रूपात जर दिलेलं नसेल गणित तर आपण त्या रूपात आपण त्याला आणूया. म्हणजे आपलं सामान्य रूप काय आहे, ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य या रूपात आपल्याला आणायचं आहे. आता एक्सच्या ऐवजी इथे वाय वापरलाय तर आपण वाय मध्येच लिहिणार ते, म्हणजे कसं लिहिणार की वाय वर्ग म्हणजे पहिलं पद आपलं वर्गाचं ते जसाच्या तसं राहणार आणि बरोबर चिन्हाच्या या बाजूलाच आहे ते डाव्या बाजूला, तर त्याचे काय चिन्ह बदलणार नाही, म्हणजे वाय वर्गाचं वाय वर्ग आला. आता बरोबर चिन्हाच्या उजव्या बाजूला आहेत पाच वाय, ते कुठे असले पाहिजे, इथे डाव्या बाजूला असले पाहिजे, म्हणून आपण त्याला इकडे आणलं, हे अधिक होते तिकडे, इकडे येऊन ते झाले वजा, वजा पाच वाय. त्यानंतर हे जे दहा आहेत वजा दहा ते पण कुठे असले पाहिजे, बरोबर चिन्हाच्या डाव्या बाजूला, म्हणून आपण त्यालाही आणलं, वजा दहा होते बरोबर चिन्हाच्या डाव्या बाजूला आल्यावर ते आले अधिक दहा झाले आणि मग बरोबर चिन्हाच्या उजव्या बाजूला फक्त शून्य राहिला. आता जर आपण याला बघितलं तर ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी हे जे सामान्य रूप आहे वर्ग समीकरणाचं त्या रूपामध्ये आपलं हे समीकरण आलेलं आहे. आता आपण बघायचं की याच्यामध्ये घातांक दोन आहे का, मोठा घातांक तर आहे, म्हणून लिहिलं की येथे वाय हे एकच चल असून जास्तीत जास्त घातांक दोन आहे. त्यानंतर एबीसीच्या किमती लिहायच्या. ए किती आहे एक आहे. वायच्या सोबत जो आहे तो ए, ए किती आहे? एक आहे. बी किती आहे? वजा पाच आहे. आणि सी किती आहे? तर दहा आहे. तर या तिन्ही वास्तव संख्या आहेत का? तर या वास्तव संख्या आहेत, म्हणून आपण लिहिलं की या वास्तव संख्या आहेत. आणि ए बघायचं आहे, ए किती आहे? एक आहे, म्हणजे ए शून्य नाही. तेच लिहिले की ए शून्य नाही, म्हणून दिलेले समीकरण हे वर्ग समीकरण आहे. आता आपण दुसरं उदाहरण बघूया. खालील समीकरणे ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य या स्वरूपात लिहा आणि ए बी सी याच्या किमती ठरवा. आता पहिलं उदाहरण आहे आपलं, दोन वाय बरोबर दहा वजा वाय वर्ग. आता आपल्याला माहिती आहे वर्ग समीकरणाचं आपलं सामान्य रूप कसं असतं, ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य. तर या रूपात आपल्याला पहिलं आणायचंय. आता इथे चल एक्स नाही वापरलं, आपण वाय वापरले तरी काही हरकत नाही, आपण त्या रूपातच आपल्याला आणायचंय. म्हणजे काय, सगळ्यात पहिलं पद हे कुठलं असलं पाहिजे, वर्ग वर्गाचं असलं पाहिजे. मग वर्गाचं पद इथे कुठे आहे, बरोबर चिन्हाच्या उजव्या बाजूला आहे, ते असलं पाहिजे कुठे, डाव्या बाजूला. मग आता तिकडे आणायचं, म्हणजे आता हे वजा वाय वर्ग होते, बरोबर चिन्हाच्या डाव्या बाजूला आले, काय झाले, अधिक वाय वर्ग. वाय वर्ग झाला. त्यानंतर दोन वाय इकडेच आहेत, म्हणजे कुठे बरोबर चिन्हाच्या डाव्या बाजूलाच आहेत, म्हणून अधिक दोन वाय बरोबर. आता पुढे काय लिहायचं, दहा. दहा कुठे आहेत, इकडे आहेत, बरोबर चिन्हाच्या उजव्या बाजूला. आणायचं कुठे त्याला, डाव्या बाजूला. दहा अधिक होते, इकडे येऊन वजा दहा झाले, बरोबर. आता इकडे काहीच नाही राहिलं म्हणजे शून्य आला. आता हे जर आपण समीकरण बघितलं तर एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी या रूपात आलेलं आहे. आता आपण काय लिहू शकतो, एबीसी च्या किमती ठरवू शकतो. ए बरोबर किती आहेत, एक आहे. पुढे बी बरोबर किती आहेत, दोन आहेत. आणि सी बरोबर किती आहेत, वजा दहा आहेत. आता दुसरं समीकरण बघूया. दुसरं समीकरण आहे एक्स वजा एक कंसाचा घातांक दोन वर्ग बरोबर दोन एक्स अधिक तीन. आता हे गणित बघा, आपल्याला पहिला हे सोडवून घ्यायला लागेल आणि त्यानंतर आपल्याला ते एक्स वर्ग अधिक अधिक बी एक्स अधिक सी या रूपात आणायला लागेल आपल्याला. आता इथे वर्ग आहे ए वजा बी कंसाचा वर्ग आहे, तो पहिला सोडवून घेतला. पहिल्या पदाचा वर्ग वजा दोन ए बी अधिक बी वर्ग म्हणजे एक्स एक्स वर्ग वजा दोन एक्स अधिक एक बरोबर चिन्हाचं तसंच लिहिलं. पुढे जे दोन एक्स अधिक तीन आहे ते लिहिले. आता त्याच्या पुढे आता एक्स वर्ग लिहिला आपण वजा दोन एक्स अधिक एक आणि या किमती आहेत त्या बरोबर चिन्हाच्या डाव्या बाजूला आपल्याला आणायच्या आहेत. दोन एक्स इकडे आले वजा दोन एक्स झाले आणि अधिक तीन होते ते सुद्धा वजा तीन झाले आणि बरोबर काय उरला शून्य. आता उजवी बाजू बरोबर झाली, शून्य आला. आता इकडे बघूया आपण, एक्स वर्गाचा एक्स वर्ग तसंच लिहिला. आता हे दोन एक्स आणि हे दोन एक्स किती झाले, चार एक्स झाले, म्हणजे वजा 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 चार एक्स. पुढे हे तीन आणि एक चिन्ह भिन्न होणार काय, वजा बाकी, तीनातून एक गेला राहिले दोन आणि आलेल्या उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे वजा बरोबर शून्य.
आता आपण जर बघितलं तर एक्स वर्ग अधिक पी एक्स अधिक सी या रूपामध्ये सामान्य रूपामध्ये आलंय. आता आपण एबीसी च्या किमती ठरवू शकतो. ए बरोबर एक, बी बरोबर वजा चार आणि सी बरोबर वजा दोन. ठीक आहे, आता आपण तिसरं उदाहरण बघूया. तिसरं उदाहरण आहे एक्स वर्ग अधिक पाच एक्स बरोबर वजा आणि व कंसामध्ये तीन वजा एक्स. आधी सोडवून घेऊया. आधी सगळ्यात पहिला आपण कंस सोडवून घेऊया. एक्स वर्ग अधिक पाच एक्स तसेच लिहिले, कंस सोडवतोय आपण. कंसाच्या बाहेर वजा आहेत म्हणजे इथे गुणणार आपण. इथे वजा एक आहे, काही नाही म्हणजे इथे एक आहे, तर वजा एक ने तीनला गुणला वजा तीन आणि इकडे वजा एक गुणिले वजा एक्स म्हणजे वजा वजा गुणाकाराच्या रूपात असेल तर अधिक येणार एक्स. आता खाली इकडे येऊया. एक्स वर्ग अधिक पाच एक्स या या पदांना आपल्याला डाव्या बाजूला आणायचंय. वजा तीन होते अधिक तीन झाले आणि हे जे अधिक एक्स होते ते वजा एक्स झाले, बरोबर शून्य. उजवी बाजू बरोबर झाली. आता इकडे बघूया, एक्स वर्गाचा एक्स वर्ग तसाच, अधिक पाच एक्स आणि हा वजा एक्स काय होणार, वजाबाकी होणार, चिन्ह भिन्न वजाबाकी आणि आलेल्या उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे अधिक चार एक्स आले, अधिक तीन बरोबर शून्य. एबीसीच्या किमती ठरवूया. ए बरोबर एक, बी बरोबर चार आणि सी बरोबर तीन. आता आपण आणखीन एक उदाहरण घेऊया, चौथं उदाहरण. तर चौथं उदाहरण आहे तीन एम वर्ग बरोबर दोन एम वर्ग वजा नऊ. लिहून घेतलं गणित. त्यानंतर काय केलं, लक्षात येतंय की इकडे एम वर्गाची दोन पदं आहेत, वर्गाची दोन पदं आहेत, तर आपण ही वजाबाकी केली, तीनातून दोन गेले, किती उरला एक. एक आपण लिहत नाही म्हणून फक्त चल लिह-, लिहून घेतलं. एम वर्ग अधिक नऊ बरोबर शून्य. आता हेच आपलं रूप आहे, एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी. फक्त जे मधलं पद आहे ते काय आहे, शून्य आहे, पण आपल्याला त्या रूपात आधी लिहावं लागणार. म्हणजे वर्गाचं पद लिहिलं एम वर्ग अधिक मधलं पद शून्य आहे म्हणून लिहिलं शून्य एम, कारण शून्याने कुठल्याही संख्येला गुणलं किंवा चलाला गुणलं ते ते शून्यच येणार आहे, म्हणून तरी पण आपण लिहून घेतलं त्या सामान्य रूपामध्ये आणि अधिक नऊ बरोबर शून्य. आता किमती ठरवूया, ए बरोबर एक, बी बरोबर शून्य आणि सी बरोबर नऊ. तर पुढचं उदाहरण घेऊया, पाचवं उदाहरण. पी कंसामध्ये येणार तीन अधिक सहा पी कंस पूर्ण बरोबर वजा पाच. सगळ्यात पहिल्यांदा कंस सोडवून घेऊया. पी ने तीनला गुणलं तीन पी, त्यानंतर अधिक पी ने सहा पी ला गुणलं काय होणार सहा पी वर्ग बरोबर वजा पाच. आता वजा पाचला डाव्या बाजूला आणूया. आधी वर्गाचं पद आपण जसं पहिलं असतं म्हणून इकडे सहा पी वर्ग लिहिलं अधिक तीन पी. आता फक्त पाच डाव्या बाजूला येणार, वजा पाच होते अधिक पाच झाले बरोबर शून्य. आता किमती ठरवूया. एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी या सामान्य रूपामध्ये आपलं समीकरण आलंय, तर ए बरोबर आले सहा, बी बरोबर तीन आणि सी बरोबर पाच. अजून एक उदाहरण घेऊ.
एक्स वर्ग वजा नऊ बरोबर तेरा. आता पहिले लिहून घेतलं उदाहरण, ही इथे वजाबाकी होणार. एक्स वर्गाचं पद एक्स वर्ग वजा नऊ आणि वजा तेरा चिन्ह समान आहेत तर बेरीज होणार आणि आलेल्या उत्तराला चिन्ह येणार वजा, वजा बावीस झाले बरोबर शून्य. आता इथे बघायचं की आपलं जे एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी या रूपातच आहे समीकरण, फक्त जे मधलं पद आहे ते शून्य आहे, ते आपण परत लिहून घ्यायचं त्या रूपामध्ये. एक्स वर्ग अधिक मधलं पद शून्य आहे म्हणून शून्य एक्स वजा बावीस बरोबर शून्य. आता आपण एबीसीच्या किमती ठरवू शकतो. ए बरोबर एक, बी बरोबर शून्य आणि सी बरोबर वजा बावीस. इथे आपण वर्ग समीकरण आपण कसं असतं आणि वर्ग समीकरणाची किमती एबीसीच्या कशा ठरवल्या जातात, सामान्य रूपात त्याला कसं लिहिलं जातं हे आपण बघितलं आहे. ठीक आहे.